नमस्कार, शहरी जीवन या चॅनलवरती आपणा सर्व मैत्रिणींचे स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असाल ना? तर मी तुम्ही मजेतच असाल अशी मी आशा करते आणि सर्वांना आजचं जीवन सुख सुखा समाधानाचा आनंदाचा भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर मैत्रिणींनो, आज आम्ही पूर्ण तयारी करून कुठे निघाला आहोत हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर घरातील देखील बाकीची मंडळी आहे. आता आम्ही सर्व काही आवरून आणि गाडीत बसलेलो आहोत आणि निघालो आहोत त्या ठिकाणी.
तर चला बाय बाय. या छोट्याशा यूट्यूबरला नक्की सबस्क्राईब करा. काही चुकल्यास माफ करा. Thank you.
तर ज्या ठिकाणी जे गेल्यानंतर अगदी म्हणजे असं तिथून बाहेरच यावंसं नाही वाटत, इतका छान असा एरिया आहे. तर चला तुमच्यासोबत मी तो व्हिडिओ शेअर करते.
तर जे कोणी नाशिकमध्ये राहत असेल किंवा ज्यांना कुणाला नाशिकमध्ये फ्लॅट वगैरे investment करायची असेल तर त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट आहे. तर चला नक्की बघा.
इथे आल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की आपण जणू काही कुठेतरी बाहेर फिरायला चाललेलो आहोत. तर मैत्रिणींनो, इथे माझ्या सख्खी चुलत दीर असतात, ह्याच ह्याच एरियामध्ये फ्लॅट त्यांनी आत्ताच दोन वर्षापूर्वी फ्लॅट घेतलेला आहे आणि अजून देखील म्हणजे फ्लॅट इथे ज्यांना कोणाला घ्यायचा असेल नाशिक एरियामध्ये हनुमान नगर येथे बळी मंदिराच्या पाठीमागे हा एरिया आहे. तर ज्यांना कोणाला नाशिकमधील लोकांना फ्लॅट घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास करून आहे. तर बऱ्याच जणांना असं माहिती नसल्यामुळे म्हटलं चला हा इथला व्ह्यू तुमच्यासोबत शेअर करूया. तर बघा इतकी छान असं म्हणजे गाडी पार्किंगसाठी पण सोय आहे आणि आतमध्ये पण लिफ्ट वगैरे सर्व काय आहे आणि आतीलमध्ये टू बी एच के या पद्धतीने अशी फ्लॅट सिस्टीम आहे. सर्व काही सुविधा इथे उपलब्ध आहे आणि बघ म्हणजे बघितल्यानंतरच इतकं छान वाटतं ना की प्रत्येकाला असं वाटतं की इथे आपण जरूर म्हणजे investment करायलाच हवी. इतकी छान म्हणजे राहण्यासाठीची सोय इथे आहे. तर तुम्ही देखील तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर त्यांनी इथे येऊन आहे वाटतं ना इथे म्हणजे आपल्याला करमण्यासाठीचं तर का अजिबात टेन्शन नाही.
तर ते देखील इथे घेऊ शकतात. इतकं म्हणजे छान
इथे बाहेर बघितल्यानंतरच इतकं छान वाटतं ना की असं वाटतं इथे आल्यानंतर असं इथून जावंसंच वाटत नाही. तरी ते माझे चुलत दीर असतात, आम्ही त्यांच्या बाळाला बघण्यासाठी आलो होतो. तर मधला काही त्यांच्या घरातला वगैरे काही मी व्हिडिओ व्हिडिओ शूट केलेलं नाही, कारण तिथे गोंधळ खूप होता आणि एवढ्या सगळ्यांमध्ये व्हिडिओ शूट करणं काही शक्य नसल्यामुळे मी ह्या बाहेरचंच तुमच्याकडे सोबत एरिया शूट केलेला आहे, जेणेकरून ज्यांना कोणाला ह्या एरियामध्ये फ्लॅट घ्यायचा असेल त्यांच्यासाठी.
म्हटलं हा व्हिडिओ शू शूट करावं. तर हे बघा, आता आम्ही इथून निघालो पण आहोत. तर माझे दीर इथे उभे आहेत, तर ते म्हणजे आम्हाला बाहेर सोडवण्यासाठी आले होते.
तर चला बाय बाय.
सर्वांना आम्ही इथून निघालो आहोत आणि इथला व्हिडिओ पण एंड करते आता. तर असे छोटे यूट्यूबरने छोटासा व्हिडिओ शूट केलेला आहे, तर नक्कीच आवडल्यास सबस्क्राईब करा. Thank you.